नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या गणपती उत्सवाच्या सर्व भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गणेश चतुर्थी विशेष गणेशाचं सुंदर आणि धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची, गवळणींची, भजनांची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. ढोल ताशाचा झनकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला. ढोल ताशाचा झनकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला, गणपती बाप्पा डोलत आला. टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला तो भार, पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला तो भार. आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटन, आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, काय सांगू बाई गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. जास्वंदी फुलांचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर, कपाळी टिळा चंद्राची कोर. आवडीचे मोदक भक्ताला देई वाटून, आवडीचे मोदक भक्ताला देई वाटून. उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. काय सांगू बाई गणरायाचं नटन, काय सांगू बाई गणरायाचं नटन. उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून. धन्यवाद.